शेतकरी बांधवांनो, तुम्ही झोपेत असताना मध्यरात्री आमदार व तहसीलदाराने वापर केलेल्या पोलीस फोर्सच्या पुढे मी कमी पडलो. माझ्यावर प्रशासनाची जबरदस्ती, सत्ताधारी आमदारांच्या इशाऱ्यावर तहसीलदार स्वतःचा हात झटकण्यासाठी मध्यरात्री एक वाजता गावातील शेतकरी झोपेत असताना पोलीस फोर्स वापरून तहसीलदार विनायक मगरने ॲम्ब्युलन्समधून अक्कलकोट ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. माझे ई सी जी आणि शुगरची तपासणी करण्यात आली. बी पी शुगर वाढल्याचे डॉक्टरांनी सांगितले. मी कुठलेही उपचार घेणार नसल्याचे ठणकावून सांगितले. मी अक्कलकोट ग्रामीण रुग्णालय येथे उपोषण करत आहे. जीवात जीव असेपर्यंत शेतकऱ्यांसाठी लढणार. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत अन्नाचा एक कणही खाणार नाही. कुठलंही औषधोपचार घेणार नाही. शेतकरी बांधवांनो, जागे व्हा. हुकुमशाही विरोधात एकजूट व्हा. आशीर्वाद द्या. मागण्या मान्य होईपर्यंत माघार नाही. माझा या लढाईत मृत्यू झाला तर माझ्या अंत्यविधीमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एकजूट दाखवा. शेतकऱ्यांची दखल न घेणारे सत्ताधारी आमदार आणि तहसीलदार विनायक मगर यांचा जाहीर निषेध.
अक्कलकोट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना कळवण्यात येते की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अक्कलकोट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांनी शेतकऱ्याच्या विविध प्रश्नासाठी शेतकऱ्यांना ऊस बिल, नुकसान भरपाई, अतिवृष्टी आणि विविध मागण्यासाठी जे उपोषणाला बसलेले आहेत, उपोषणाचा त्यांचा पाचवा दिवस आहे, तरी प्रशासक, तहसीलदार कोणीच यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. आणि मौजे कल हिप्परगे येथे उपोषणाला बसले असताना जबरदस्तीने त्यांना रात्री काल रात्री एक ते दीड वाजता जबरदस्तीने आणून आरोग्य केंद्र अक्कलकोट येथे ॲडमिट करण्यात आलेलं आहे. तरी त्यांची प्रकृती गंभीर आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. गेले पाच दिवसापासून आपल्या कल्लेपर्गे येथे आमरण उपोषण करण्यासाठी आनंदजी बुक्कानुरे साहेब उपोषण करत आहेत. त्यांची काल रात्री दोन वाजता प्रकृती खालवल्यानंतर त्यांना ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलेलं आहे. मगाशी तहसीलदार साहेब आणि पी आय साहेब येऊन त्यांनी भेट घेऊन गेलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी त्यांचे कोणी त्यांचे प्रमुख दोन मागण्या काहीतरी आम्ही त्याचा पाठपु पाठपुरावा करू असं आश्वासन दिलेलं आहे. पी आय साहेबांनी अवैध धंद्यावरती कारवाई क आम्ही करत आहोत असंही त्यांनी तिथं सांगून गेलेलं आहे. पण या अगोदर पण आम्ही चार पाच वेळा आंदोलन करून देखील तहसीलदार साहेबांनी तहसीलदार साहेबांनी करतो, करूयात, बघूयात म्हणून आजपर्यंत इथंपर्यंत आणलेलं आहे. त्यामुळं जर त्यांनी जर येऊन गेले तरी आम्ही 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 ठाम भूमिका घेऊन आम्ही उभे आहोत. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमाचा आणि अतिवृष्टीचे पैसे मिळत नाहीत, कारखानदाराकडून जे ऊसाचे बिल आहेत ते मिळत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही आपलं उपोषण चालू ठेवणार आहे.
पुढची भूमिका काय? शेतकऱ्यांची पुढची भूमिका काय?
शेतकऱ्याची पुढची भूमिका आहे, गुरुवारी सकाळी आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. त्यासाठी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की बाबा आपल्या स्वतःसाठी, तुमच्यासाठी आम्ही लढत आहोत, तुमच्या आमच्या स्वार्थासाठी तर नाही आहे. तुम्ही सर्वांनी या आंदोलनाला उपस्थित राहावं अशी मी विनंती करतो. जय महाराष्ट्र.
आंदोलन किती दिवस बसले ते काय आनंद
आता गेले पाच दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे. आजचा पाचवा दिवस आहे.
बरं, त्यांना संध्याकाळी रात्री दवाखान्यात घेऊन आले, जबरदस्तीने घेऊन आले.
रात्री रात्री दोन वाजता जबरदस्तीनं पोलीस प्रशासनाने त्यांना आणून ग्रामीण रुग्णालयात ॲडमिट केलेलं आहे, कारण त्यांची प्रकृती खूप खालवल्यामुळं त्यांना त्रास होत आहे आनंदजींना.
बरं.
मग त्यांनी इकडे येऊन ई सी जी वगैरे काहीतरी ट्रीटमेंट केलेलं आहे. त्यानंतर आता थोडीशी तब्येत बरी आहे. तरी त्यांनी आनंदजींनी पाच दिवसामध्ये त्यांनी काही घेतलेलं नाही आहे, सलाईन वगैरे काही.
पोलीस अधिकारी आणि तहसीलदार साहेबाकडून काय आश्वासन दिलेलं? कुठल्या कुठल्या मागण्या आत्तापर्यंत, कुठल्या कुठल्या फक्त आश्वासनच दिलेत?
पोलीस पोलीस प्रशासनाकडून अवैध धंदे आम्ही बंद करू असं आश्वासन दिलेलं आहे. अद्यापही कुठलेही
तहसीलदार साहेब काय बोलले?
अवैध अवैध जे आपले दारू वगैरे विक्री आहे ती आता सध्या चालूच आहे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे कुठलीही कारवाई झालेली नाही आणि आमच्या निदर्शनास आलेला नाही. आणि तहसीलदार साहेबांनी रेशन कार्डचं जे चावडी वाचन करणारे असा आदेश देणार आहेत ते गेले काल त्यांचे नायब तहसीलदार सुद्धा येऊन सांगितले. अद्याप ते कालपासून कुठलंही ॲक्शन घेतलं नाही. खोटे आश्वासन देऊन गेल्यानंतर काम होत नसतं, त्यासाठी आम्ही आमच्या भूमिकेवर ठामपणे उभे आहोत.
काय शेतकऱ्यांची काय काय मागणी होती?
शेतकऱ्यांची त्यांचे जे आता परवा अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये भरपूर पावसामुळे नुकसान झालेले गुरंढोरे, शेते सगळ्यांचे पिकं वाळून गेले. आणि तुम्हाला माहिती आहे शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. म्हणून आपण अशा देशात राहतो जो देश कृषीप्रधानशील देश आहे. सांगायला लाज वाटली पाहिजे, देशाला कृषीप्रधानशील देश म्हणतात आणि शेतकरी आंदोलन करतात. अशा आपण देशात राहतो. इथे कसं आहे, पहिली शिकलेला पहिली शिकलेला देशाचं राजकारण करतो आणि रात्रंदिवस कष्ट करून डोळ्यातून पाणी डोळ्याचं डोळं फोडून अभ्यास करणारा तो आज कलेक्टर त्याची नोकरी करतोय, त्याच्या चाकरी करतोय. अशा देशात आम्ही राहतोय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.